नमस्कार. आता आपण ज्या काही सिरीजमध्ये व्हिडिओ बघतोय त्याच्यामध्ये आपण स्वतः देवीची काय उपासना करावी हे बघतोय, पण त्याचबरोबर आपल्या घरी दुर्गा सप्तशती, नवचंडीचे पाठ किंवा पाठात्मक नवचंडी किंवा हवनात्मक नवचंडी करून घेतल्याचं फळ सुद्धा अनन्यसाधारण आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घरी तुम्ही guruji बोलवून हे पाठ करून घ्या किंवा गुरुजींच्या घरी सुद्धा हे पाठ केले जातात. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ब्रह्मतेजशी संपर्क साधू शकता. ब्रह्मतेजकडेही अनेक guruji उपलब्ध आहेत जे हे पाठात्मक नवचंडी करतात. नवचंडी पाठाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तुम्हाला इच्छित असलेली प्रत्येक गोष्ट मिळवून देण्याचं सामर्थ्य या पाठामध्ये आहे. कलौ नवचंडी आणि विनायक म्हणजे कलियुगामध्ये चंडी उपासना आणि विनायकाची म्हणजे गणपतीची उपासना याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे नवरात्रामध्ये नवचंडीचे पाठ करून घ्यायचे असतील तर तुम्ही ब्रह्मतेजशी नक्की संपर्क करा. तुम्हाला जर स्वतः दुर्गा सप्तशती वाचायची असेल तर ती प्राकृत स्वरूपातली वाचा, कारण जर का तुम्ही संस्कृतमधली पोथी वाचली तर त्याच्यामध्ये काही अडचणी निर्माण होऊ शकतात, स्वरामध्ये काही अडचण निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर संपुटित जे पाठ आहेत त्याच्यासाठी न्यास करणं किंवा गुरु परंपरेमधून त्याचं शिक्षण असणं महत्त्वाचं आहे. ते शिक्षण असेल, तुम्ही जर काही दीक्षा घेतली असेल तर तुम्ही ते करू शकता, पण जर तुम्हाला त्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती नसेल तर तुम्ही ते करू नका, ते योग्य गुरुजींकडनं वाचून घ्या. धन्यवाद.